आ आ आ उ उ अननसाचं. आ आ आईचं. उ उ उकलाचं. ई लिंबूचं. उ उकलाचं. ऊसाचं. ओ डब्ल्यूचं.
हा.
आ आ आईचं. आ आ उकलाचं.
नीट बसून बोल. शाळेत असं बोलतोस?
अ अननसाचं.
मांडी घालून, हाताची घडी घालून सांगायचं. हां, ABCD म्हणा आधी.
A B A B. A B C D E F G H I J K L K L.
L. M.
M मी म्हणतो M. N O P Q R S T U V W X F Z Y Z.
तुझं पूर्ण नाव सांग. तुझं पूर्ण नाव सांग.
नग.
पूर्ण नाव सांग रे. शाळेत सांगत नाहीस तू.
सांगत नाही.
सांग बरं. तुझा व्हिडिओ पाठवू अंकलला? पाठव. हां.
पाठवता पाठवता.
हां, मग नाव सांग तुझं पूर्ण.
पूर्ण नाव.
हम्म.
नग.
बरं, अर्ध नाव सांग. तुझ्या मॅडमचं नाव काय?
जगताप.
आणि अंगणवाडी?
5.
तुझं नाव सांग पूर्ण, मग सांगते. हां.
स्वरूप रामचंद्र गायकवाड.
हां, राहणार?
राहणार गुगलगाव.
तालुका?
उमरगा.
जिल्हा?
धाराशिव.
अंगणवाडी क्रमांक?
5.
मॅडमचं नाव?
जगताप.
आज काय शिकवलं शाळेत?
आ आ आ उ, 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 अननसाचं.
आणि खाऊ काय दिलं?
भात, खीर.
तुझी मम्मी कुठे गेली?
दवाखान्यात गेले.
चुन्ना लावून गेले तुझी मम्मी आणि पप्पा.
नाही की.
आज बघ तो तुझ्या नाकाला किती चुन्ना लागलाय.
बघ नाही बघ.
काय सांगून गेलेत तुझे मम्मी पप्पा मग?
बाय म्हणलं.
बाय म्हणलं असं.
हा.
कुठे गेलेत माहीत आहे का? पळून गेलेत आईचे पैसे चोरून. विचार आईला.
पार केले माझे पैसे यायला उशीर.
विचार.
ना.